विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 7वी नागरिक शास्त्रामधील चौथा धडा मूलभूत हक्क भाग 1 याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, मूलभूत हक्क म्हणजे काय? उत्तर पाहूया. 1. प्रत्येक व्यक्तीला आपल्यातील गुणांचा आणि कौशल्यांचा विकास करण्यासाठी जे घटक आवश्यक असतात त्यांना अधिकार किंवा हक्क असे म्हणतात. 2. अन्याय, शोषण, भेदभाव, वंचितता यापासून व्यक्तीला संरक्षण मिळाले तरच तिच्या गुणांचा विकास होईल. आणि 3. संविधानाद्वारे अशी पोषक परिस्थिती निर्माण केली जाते यास मूलभूत हक्क असे म्हणतात. प्रश्न दुसरा आहे, विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्यांना शासनामार्फत कोणकोणती पदके अथवा पदव्या दिल्या जातात? उत्तर आहे, विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्यांना शासनामार्फत पुढील पदके पदव्या दिल्या जातात. 1. संरक्षण दलातील उत्कृष्ट कामगिरीसाठी परमवीर चक्र, अशोक चक्र, शौर्यचक्र अशी सन्मानाची पदके दिली जातात. याशिवाय पद्मश्री, पद्मविभूषण आणि देशातील सर्वोच्च नागरी सन्मान म्हणून भारतरत्न या पदव्या दिल्या जातात. इथे एक लक्षात ठेवायचं, संरक्षण दलातील जी सन्मान आहेत ते संरक्षण दलातील व्यक्तींनाच मिळतात, परंतु पद्मश्री, पद्मविभूषण आणि भारतरत्न या ज्या पदव्या आहेत ह्या देशातील सर्व नागरिकांसाठी उपलब्ध असतात. नागरी सन्मान म्हणून ते भारतीय नागरिकाला दिले जातात. त्यासाठी सैन्यातच ती व्यक्ती असली पाहिजे असं काही नसतं. अशा पद्धतीने विविध पदके व पदव्या कोणकोणत्या दिल्या जातात ते आपण पाहिलं. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न 3 आहे, 14 वर्षांखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव का केला आहे? उत्तर पाहूया. 1. शोषण थांबवण्यासाठी शोषणाला बळी न पडण्याचा, आपले शोषण किंवा पिळवणूक होऊ न देण्याचा हक्क म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क होय. बालकांचे शोषण थांबवण्यासाठी भारतीय संविधानाने विशेष तरतूद केली आहे. त्यानुसार बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. त्यानुसार 14 वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी जसे कारखाने, खाणी यासारख्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला आहे.
पुढे चौथा प्रश्न आहे, संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क का दिले आहेत? उत्तर पाहूया. 1. सर्व व्यक्तींना अन्याय, शोषण, भेदभाव, वंचितता यांपासून संरक्षण हवे असते, तरच व्यक्ती आपल्यातील गुणांचा आणि कौशल्यांचा विकास करू शकतील. 2. संविधानाने अशी पोषक परिस्थिती निर्माण करण्यासाठी भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत. यानंतर प्रश्न 2 आहे, स्वातंत्र्याचा हक्क या विषयावर चित्रपट्टी तयार करा. आता इथे कृतीयुक्त प्रश्न आहे. पहिल्यांदा आपण स्वातंत्र्याचा हक्क, त्याच्यामध्ये स्वातंत्र्य, जगण्याचे स्वातंत्र्य आणि शिक्षणाचा हक्क हे उपप्रकार आणि त्याचे पुन्हा उपप्रकार आहेत, त्याची यादी इथे दिलेली आहे. परंतु याचं उत्तर तयार करत असताना आपल्याला चित्रपट्टी तयार करायची आहे. या प्रत्येक हक्कावर आधारित चित्रे तयार करून ती तुम्हाला वहीमध्ये चिकटवायची आहेत. त्यातून स्वातंत्र्याचा हक्क या विषयावर चित्रपट्टी तयार होईल. त्यामध्ये जे मुद्दे यायला हवेत ते मुद्दे इथे आपण दाखवलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. पुढे आहे, खालील वाक्ये दुरुस्त करून पुन्हा लिहा. यामध्ये पहिलं वाक्य आपल्याला दिलेलं आहे, कोणत्याही व्यक्तीला हक्क जन्मतःच प्राप्त होत नाहीत, अशा अर्थाचं हे वाक्य आहे. या वाक्यामध्ये चूक केलेली आहे, ती चूक आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहे. दुरुस्त करूया. कोणत्याही व्यक्तीला जन्मतःच हक्क प्राप्त होतात हे योग्य वाक्य राहील. अशा पद्धतीने हक्क प्राप्त होण्याविषयी जी चूक होती वाक्यामध्ये ती दुरुस्त करून आपण लिहिलेली आहे. आता दुसरं वाक्य पाहूया. दुसऱ्या वाक्यामध्ये सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव करून तुम्हाला नोकरीपासून दूर ठेवू शकते, असं हे वाक्य आहे. हे वाक्यसुद्धा चूक आहे. या वाक्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे आणि पुन्हा लिहायचा आहे. योग्य वाक्य राहील, सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव करून कोणालाही नोकरीपासून दूर ठेवू शकत नाही, हे वाक्य योग्य आहे. अशा पद्धतीने दिलेले वाक्य त्यातील चूक दुरुस्त करून आपण पुन्हा लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न 4 आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. या ठिकाणी स्वातंत्र्याचा हक्क आणि त्यांच्या अंतर्गत येणारे काही हक्क आपल्याला खाली दिलेले आहेत. त्यापैकी भाषण स्वातंत्र्य आणि संचार स्वातंत्र्य हे दोन जे हक्क आहेत ते त्यांनी दिलेले आहेत आणि इतर चार चौकटी रिकाम्या आहेत, त्या आपल्याला भरायच्या आहेत. आपण त्या भरलेल्या आहेत. त्यातील पहिली चौकट येईल सभा स्वातंत्र्य, दुसरी येईल संस्था व संघटना स्वातंत्र्य, त्यानंतर येईल भारतभर वास्तव्याचे स्वातंत्र्य आणि शेवटी येईल व्यवसाय स्वातंत्र्य. अशा पद्धतीने संकल्पना चित्र या ठिकाणी आपण पूर्ण केलेलं आहे. इथे या पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. त्या सर्वांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात या स्वाध्यायाचे लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.